हॅलो रामकृष्ण हरी माऊली. वारीसाठी रत्नागिरीवरून सन्माननीय गोविंदजी बारगोडे परिवार यांचे इथे आगमन झालेले आहे. सन्माननीय साईवारी मंडळ त्यांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करत आहोत. श्री गोविंदजी बारगोडे परिवार.
रामकृष्ण हरी मित्रांनो, आज तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. आज मी आहे प्रति pandharpur म्हटलं जाणारं आमचा मुंबईचं wadala इथे आज विठ्ठल रखुमाईची यात्रा असल्यामुळे वडाळ्याला आज हे पंढरपुराचं हे स्वरूप हां मिळालेलं आहे. सर्व भाविक आतुरतेने लांबून लांबून दर्शनासाठी इकडे आलेले आहे. आपण पाहू शकता हे सगळे भाविक हे सर्व दर्शनासाठी wadala रखुमाई मंदिर, राम मंदिर wadala पश्चिम इकडे आलेले आहात. ही अफाटशी गर्दी, सर्वजण आपल्या विठ्ठल रखुमाईच्या दर्शनासाठी इकडे आलेले आहात. प्रति pandharpur म्हटलं जाणारं मुंबईतलं wadala, ज्या भाविकांना pandharpur या क्षेत्रात जाता येत नाही ते आपल्या माऊलीचं दर्शन घेण्यासाठी आज प्रति pandharpur म्हटलेलं मुंबईतलं मुंबईतलं wadala इथलं विठ्ठल रखुमाई मंदिर इथं आपल्या माऊलीचं दर्शन घेण्यासाठी येत असतात. आणि या वडाळ्याला ज्या लोकांना ठाणा, वाशी, नवी मुंबई, पालघर बऱ्याचशा या ठिकाणी ज्यांना pandharpur जाता येत नाही आपल्या कामाच्या सोयीनुसार आपल्या माऊलीला भेट देण्यासाठी ही सर्व भाविक मंडळी इकडे येत असतात. हे बघू शकता आपण भाविकांच्या सेवेसाठी भाविकांच्या सेवेसाठी पाणी व केळ वाटप.
केलं जातं. इथं भाविकांची कुठलीही गैरसोय होऊ नये म्हणून लोकांच्या सेवेसाठी इथं रहिवासी हे सर्व त्यांची देखभाल करता त्यांना केळं वाटप व पाणी व खिचडी हे सर्व दिलं जातं. चला येतो. आपल्या सर्वांना पुन्हा एकदा आषाढी एकादशीची खूप खूप शुभेच्छा व तसंच आज मोहरमही आहे, मोहरमबद्दल सर्व सर्व आपल्या मुस्लिम बांधवांनाही खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
ओम साईराम.